आंब्याची पेटी घ्यायला एकटा गेला, बाकीचे सगळे कपल आपल्या हिरोईनला सोबत घेऊन गेले.
मग ती एक
पण कधी ना कधीतरी वाईट गोष्टीच्या पापाचा घडा भरतो. म्हटलं डबा नकोय मला, मी चालले. तर म्हणे मग आंबा तरी घेऊन जा. म्हटलं हो आई, मी आंबेच खायला चालले.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. झी मराठीवर Amba Mahotsav हा आता नुकताच साजरा करण्यात आला हा कार्यक्रम आणि या निमित्ताने माझ्यासोबत आंब्यासारखे गोड जयंत जान्हवी आहेत. कसे आहात?
मजेत, खूप छान, खूप छान.
मस्त, छान.
आणि आज सगळ्यांना भेटलात, सगळ्यांसोबत मजा मस्ती केली, गेम्स खेळले आणि जिंकलेत सुद्धा. सो कसं वाटतंय?
सर जिंकलेत सर.
जयंत जान्हवी ही विजय दोघांचाच असतो.
आंब्याची पेटी घ्यायला एकटा गेला, बाकीचे सगळे कपल आपल्या हिरोईनला सोबत घेऊन गेले.
मग ती एक
तू बघितलंस का?
मला माहित होतं हे बोलणार त्याबद्दल.
हा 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 मी ही गाडीत बोलणार होते, पण आता त्याने विषय काढला म्हणून मी बोलते.
मग मी स्वतःलाच बोलतो, माझ्या चुका काय आहेत त्या.
सगळे नाही, सगळे सगळे आपापल्या हिरोईनला बरोबर घेऊन गेले. हा मला इथे एकटीला बसवून गेला. मग हा
किती वाईट वागला ना.
काय नाही,
वाई वाईटच वागतो तो माझ्याशी आणि मग नंतर ते कव्हरअप करतो तो त्याच्या चांगल्या वागण्याने. पण कधी ना कधीतरी वाईट गोष्टीच्या पापाचा घडा भरतो.
येस. पण आता आता हे कव्हर अप कसं करणार आहेस
थोडंफार कॅरेक्टर जसं आता मी विचार केलाय, म्हणजे थोडीफार सेटलमेंट केली, अर्धे आंबे तिला द्यायचे.
की त्यातले थोडेफार? ओके,
आता जिंकलो तर मीच आहे, म्हणजे मी फेकलं, माझा बरोबर नेम गेला त्याच्यात.
ते जाऊ दे, नेम जाऊ दे, तू मला घेऊन गेलास का? नाही गेलास. आता नको तू कव्हरअप करू.
त्यातले अर्धे आंबे मी तिला देईन आणि गाडी
येस. पण मला असं वाटतं आता तू शिक्षा द्यावी खूप माझ्याकडनं.
मी देऊ ना शिक्षा?
हो, आता खूप झाल्यात ना.
माझ्याकडून त्याला खूप मोठी शिक्षा मिळणार आहे. आता ती कधी येणार आहे ते झी मराठीवालेच सांगतील मला, पण ती जी कुठली शिक्षा असेल ती खूप मोठी असेल त्याच्यासाठी.
पण आता या गोष्टीसाठी काय शिक्षा? पण आता या गोष्टीसाठी शिक्षा जे मिळाले ते.
या गोष्टीसाठी शिक्षा काय देऊ न,
मी तिला हे सगळे आंबे देऊ नाही शकत, कारण की हिच्या घरी ऑलरेडी सहाशे आंबे.
पण ते पिकायचे आहेत Meghan.
अच्छा, it's an investment.
हा, बट थांब, मला ह्याच्यासाठी नाही, मी तुला सांगू, ह्याच्यासाठी शिक्षा ना मी मी विचार करून शिक्षा देईन, कारण त्याच्या शिक्षा कशा अशा खूप
हो,
कठोर.
विचार करून दिलेल्या असतात, तशीच एखादी शिक्षा मी विचार करून देईन ह्याला.
येस. पण आता आंबा म्हटलं की बालपण आठवतं आणि ते सगळ्यांनाच आठवतं.
मी मी ठरवली ह्याला काय शिक्षा द्यायची ते.
येस.
Meghan, जेव्हा केव्हा हे आंबे तू खाशील, ह्याची जी कोय असेल ती जर तुला कुठे झाड लावायची संधी मिळाली तर प्लीज ते लावशील.
वा वा,
मी लहानपणी केलेलं आहे, माहित आहे. म्हणजे त्या आंब्याच्या त्या बोलतात ना ग्रीडमध्ये केलेलं आहे की मी
हा,
आणि त्या त्या प्रत्येक झाडाला त्या प्रत्येक झाडाला आपल्या सिरियलचे जे कुठले कॅरेक्टर्स ॲज अन ऑडियन्स म्हणून तुझे फेवरेट आहेत, त्या कॅरेक्टरचं नाव तू त्या झाडाला देशील.
माझ्याच घरी आंबा उगवेन आणि रोज खाईन.
वा, किती छान. पण आता बालपणीच्या गोष्टी आठवल्यात काही?
खूप आठवल्यात अगं आंबे आणि कोकण आणि मे महिना, हे जे समीकरण आहे हे आयुष्यभर, म्हणजे आता जसे आता हळूहळू आपण मोठे होत जातो, पण जी लहान पिढी आहे ते सगळेजण आता हे अनुभवत आहेत आणि आम्ही ह्या गोष्टी मिस करतोय खरं तर.
येस, गणित आहेत.
पण कधीतरी असं येतं मनामध्ये की दोन दिवसाची सुट्टी द्यावी आणि गावी जावं आणि या सगळ्या गोष्टी कराव्या, पण ते शूटिंगमुळे होत नाही. चांगली गोष्ट आहे की आम्ही कामही करतोय, पण तरीही
पण या आंबा खाण्याहून किंवा आंबा खाण्याहून आंबे चोरण्याहून काय मार खाल्लाय कधी?
अ, नाही, तसं म्हणजे गावच्या आठवणी फार कमी आहेत माझ्या. म्हणजे ब- मुंबईतच स्थायिक असल्यामुळे अ, जे काही आंबे ते बाहेरूनच यायचे. जसं माझ्या आईची आईचं जे गाव आहे वैभववाडी, अ, त्यांच्याकडे आमराई आहे, तर तिथलेच आंबे प्रत्येक वर्षी तिथून आम्ही मागवतो आणि ते खातो.
पण यावर्षी इकडून काही आंबे आले आतापर्यंत?
अजूनपर्यंत नाही.
मग आता
माझ्या म्हणजे मम्मी पप्पा, आता तर लग्न झालंय त्यामुळे माहेरी पण आंबे येतातच आहे, आई बोलवतेच आहे की ये घरी, ये घरी, ये घरी. आणि सासरी सासरच्यांना म्हणजे सास असं नाही की सासरची मंडळी आणत नाहीत, पण सासू सासऱ्यांना कळलं त्यामुळे त्यांनी जसं हा म्हणाला की सहाशे आंबे आणलेत आणि आता ते पिकवायचे आहेत, त्यातले काही काही पिकलेत. सो त्यांचं असं म्हणणं होतं तुला आंबे आवडतात ना, आता पाहिजे तेवढे आंबे खा ह्यातले, आता कुठून आण कुठून काही आंबे आणायची गरज नाहीये, ह्यातले खा.
वा, यातले का? पण काय पदार्थ आता बनवलाय घरी जस्ट आंब्याच्या सीझन मध्ये?
आमरस असतोच, आंबा रोज जेवताना असतो. म्हणजे आत्ताही सकाळी जसं मी मगाशीही म्हटलं एका इंटरव्ह्यूमध्ये की माझ्या सासूबाई मला रोज डबा देतात, तर आता डब्याबरोबर माझ्या डब्याच्या ह्याच्यामध्ये बॅगमध्ये एक आंबा ठेवलेला असतो माझ्यासाठी. तर आज सकाळी पण मी निघत होते तर त्यांचं असं होतं की थांब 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 मी डबा भरून देते. म्हटलं डबा नको आहे मला, मी चालले. तर म्हणे मग आंबा तरी घेऊन जा. म्हटलं हो आई मी आंबेच खायला चालले, आंबा महोत्सवातच चालले, सो आज आंबा नको. पण असं आहे. आणि माझ्या सासूबाई आंब्याची कढी फार छान बनवतात, उत्तम बनवतात, म्हणजे मला आता आठवते आणि मला भूकही लागली आहे
मग उद्या उद्या बनवून आण जरा.
आता. सा हां सांगते मी आज गेल्यावर आईंना.
येस. पण आता डाईटमुळे म्हणजे आम्ही पाहिलंय की Meghan खूप डाईटला घेऊन खूप जास्त असा कठोरच असतो, असं असतं की नाही?
हो नाही, तो तो खाण्याच्या बाबतीत कधीच मागे पुढे बघत नाही.
नाही, असं नाही आहे, पण मी खूप वर्कआउटवर मी पर्टिक्युलर आहे.
Meghan मनसोक्त खातो.
म्हणजे आंब्यावर पण ताव मारतोस
हो हो, खूप.
हम्म.
म्हणजे मी तर या आज इव्हेंटला आलोच आहे आंबे घेऊन जायला घरी.
किती असं आहे? ओ
त्याने काल ठरवलं होतं, म्हणजे मॅनिफेस्ट केलं होतं की एक ना एक आंब्याची पेटी मी घेऊन जाणार म्हणजे जाणार.
मग माझा निशाणा बरोबर लागला त्याच्यात आणि हे बघ.
आणि हे बघ आली की नाही आंब्याची पेटी, बस.
वा, आता हेच आम्हाला तुमच्यातलं खूप आवडतं, हा आंब्यासारखा गोडवा आता आम्हाला मालिकेत आणखी किती छान दिसणार आहे.
आता तो तर तुम्हाला तुम्ही जेव्हा मालिका बघाल तेव्हाच कळणार आहे, कारण आम्हाला तुम्हाला स्पॉइलर द्यायचं नाही आहे, नाहीतर तुम्ही आमची मालिका बघणार नाही. पण त्यासाठी रोज सोमवार ते रविवार लक्ष्मी निवास ही मालिका आठ वाजता बघत राहा फक्त आपल्या.
Zee Marathi.
Yes, thank you so much. आणि आता मला माहिती आहे तुम्हाला खूप भूक लागली, सो आता डायरेक्ट तिकडेच.
Yes, thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.